छत्रपती शिवाजी महाराज यांचं कार्य अनेक व्याख्यानाच्या माध्यमातून त्यांनी लोकांसमोर मांडलेलं आहे. धाडस लाखो लोकांसमोर भाषण करायला शिका आणि जग जिंका हा संदेश त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये त्यांच्या प्रत्येक वक्तव्यातून या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. या धाडस ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून महाराष्ट्रामधील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक, कृषी, औद्योगिक क्षेत्रातील हजार वक्ते घडवण्याचं काम आजपर्यंत सरांच्या हस्ते झालेलं आहे. धाडस नेतृत्व व वक्तृत्व कार्यशाळेचे आयोजन करून अनेक अधिकाऱ्यांना आत्मविश्वास व धाडसाने भाषण करण्याचं प्रशिक्षणसुद्धा त्यांनी दिलेलं आहे. धाडस नेतृत्व व वक्तृत्व कार्यशाळेच्या माध्यमातून विद्यालयातील विद्यार्थ्यांना धाडसाने आणि आत्मविश्वासाने भाषण कसे केले पाहिजे याविषयी ते सतत मार्गदर्शन करीत असतात. आणि नक्कीच ते ज्या ठिकाणी सहशिक्षक म्हणून आहेत त्या विद्यार्थ्यांचंही नशीब आहे की त्यांना असे गुरुजन मिळालेले आहेत की आपला इतरांना व्याख्याते म्हणून बोलवावं लागतं, पण त्यांना दररोज ते उपलब्ध असतात. नक्कीच त्यांच्याकडं विद्यार्थी घडत असताना धाडसी सभाधीटपणा त्यांच्या अंगी येणार असेल. या निमित्तानं त्यांचं पुन्हा एकदा लातूर पोल <coughs> पोलीस प्रशिक्षण केंद्र बाभळगाव लातूरच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांचं शब्दसुमनाने स्वागत करतो आणि सरांना विनंती करतो की या ठिकाणी आपण मार्गदर्शन करावं. श्री श्यामराव भानुदास लवंडे सर.